मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आज मी तुम्हाला मस्तपैकी अंड्याचं ऑमलेट कसं बनवायचं झटपट आणि अतिशय मस्तपैकी झणझणीत टेस्टी खरपूस असं अंड्याचं ऑमलेट मी बनवत आहे. आणि त्याच्याबरोबर आपण ब्रेड बटर पण खायला घेऊ, म्हणजे सँडविचसारखं. तर चला बरं बा, तुम्ही कशी बनवते. त्यासाठी मी इथं मस्तपैकी बारीक चिरून घेतलेले कांदे घेतलेले आहे, मोठे मोठे दोन चार कांदे घेतलेले आहे. त्यानंतर मी इथं मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी कोथिंबीर घेतलेली आहे. आपल्याला हे सगळे पदार्थ अंडे अंड्याच्या ऑमलेटमध्ये खरपूस टेस्ट यायला मदत करतात. आणि मी इथं ब्रेड पण घेतलेले आहे, ब्रेड स्लाईस आहेत, स्लाईसचा ब्रेड आहे आणि त्याबरोबर मी त्याच्यावरती अमूल बटर लावून घेणार आहे. आता या सर्वच बटरला सर्वच सॉरी सर्वच ब्रेडला मी अमूल बटर लावून घेतलेलं आहे. बघा दिसते अशा प्रकारे, अशा प्रकारे मी असं ब्रेडला बटर लावून घेतलेलं आहे. आता ऑमलेट बनवण्याची तयारी करते. तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करा, तुम्ही सबस्क्राईब करत नाही आहेत त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला. चला तर अशा प्रकारे आता माझे सर्व ब्रेडला बटर लावून झालेलं आहे. आता बघा मी इथं अंडी घेतलेली आहे, हे सहा अंडी, मी दोन दोन अंड्याचं ऑमलेट करते आहे वेगवेगळं. त्यामुळे आता मी सर्वप्रथम दोन अंडे फोडून घेतलेले आहे आणि या दोन अंड्याला लागणारा कांदा कांदा भरपूर घालायचा आहे, मिरची पण छानपैकी घालायची आहे. बाहेर वातावरण आता थंड झालेलं आहे, सकाळ सकाळी नाश्त्याला हे मी बनवत आहे. आणि कोथिंबीर आणि थोडंसं त्याच्यामध्ये आता मीठ घालणार, बस एवढं सर्व साहित्य यामध्ये लागते. आता हे मस्तपैकी घोटून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं सगळं छानपैकी, म्हणजे सर्व आपलं कांदा, मिरची, कोथिंबीर याला ते सगळं मीठ लागलं पाहिजे, अंडीला सुद्धा ते मीठ लागलं पाहिजे. आणि इकडे पॅन ठेवलेला आहे मी गॅसवरती, त्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे आणि आता आपण तेल गरम झालेलं आहे. चला तर मग आता इथं आपण एक एक करून मी सर्व ऑमलेट आता बनवून घेणार आहे. आणि सुरुवातीला मी हे दोन अंड्याचं ऑमलेट तुम्हाला बनवून दाखवते. छानपैकी त्याला खरपूस आपल्याला करायचं आहे, नुसतंच असं पांढरं पांढरं नाही ठेवायचं आहे. छानपैकी त्याला आपण दोन्ही साईडने मस्तपैकी शेकून घेणार आहे. असं त्याला सगळं पसरून घ्यायचं, म्हणजे मध्ये असलेला तो कांदा सगळं जे काही त्याच्यामध्ये आपण टाकलेलं असते ते असं साईड साईडला करून घ्यायचं आणि संपूर्ण असं जेवढं जमत असेल तेवढं गोल आकार देण्याचा प्रयत्न करायचा.
अंडी म्हणजे प्रोटीनचं सोर्स आहे, त्यामुळे मुलांना पण अंडी भरपूर खायला घातली पाहिजे. आता मी इथं दोन अंड्याचं ऑमलेट करते. हे बघा, आता हे थोडंसं आपलं भाजून झालं, दुसऱ्या बाजूने पण त्याला चांगलं शेकून घेते. यामध्ये मी चीज बीज काही टाकत नाही आहे, फक्त आपलं मिरची, कांदा मिरचीचं हे आपलं ऑमलेट आहे, पण हे खायला अतिशय चविष्ट असं लागते.
प्लेटमध्ये काढून घेऊ थोडाफार.
चला, आता हे माझं ऑमलेट तयार झालेलं आहे. आता मी लगेच ब्रेडसुद्धा यासाठी भाजून घेणार आहे.
ब्रेड पण दाखव.
बटर लावलेले आपले ब्रेड याला लागतील तसे चार एक ब्रेड, चार ब्रेड तरी याला या ऑमलेटला लागणार, म्हणून मी सर्वप्रथम हे चार ब्रेड जे आपलं अमूल बटर लावलेलं आहे ते भाजून घेऊया. थोडंसं थोडं भाजून घेतलं की ते ते ऑमलेटबरोबर अतिशय चविष्ट लागते. बघा कसा माझा नाश्त्याचा हा प्रकार झालेला आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, आता हे माझे ब्रेडसुद्धा भाजून झालेले आहेत. आता मी हे काढून घेते प्लेटमध्ये. ओके, रेडी झालेला आहे आपला हा एका व्यक्तीचा नाश्ता. बघा कसा झाला.